नाशकात हिरवा रंग उधळत मुस्लिम समाजाचा जल्लोष. फटाके फोडत, पेढे भरवत मुस्लिम कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केलाय. नाशकात राजाभाऊ वाजे यांची विजयाच्या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे. जवळपास 1.5 लाखांच्या आघाडीनं राजाभाऊ वाजे विजयाकडे वाटचाल करताय. यावेळी मुस्लिम कार्यकर्त्यांनी मतदारांचे आभार मानलेत.
100% आज जल्लोष साजरा करण्यात येत आहे. आज आमच्यासाठी ईद सणाचा, दिवाळीचा दिवस आहे आणि पूर्ण नाशिककर, जे जे म्हातारे हो, जवान हो, जे काय मुले मुली, सगळ्यांनी जे मत दिले, सगळ्यांचा आभार आणि एक चांगले माणसाला और उद्धव साहेबांना तुम्ही ताकद दिले, यात खूप खूप आभार मानतो जनतेचा.
आजच्या विजयाचा येणाऱ्या निवडणुकीवर काय परिणाम होणार?
100% परिणाम होणार आहे. उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्रावर शिवसेनेचा झेंडा फडकणार आहेत.
हमारे खासदार राजा भाऊ वाजे लाखों की तादाद से वो जीत के आ रहे हैं और उनको मुस्लिम समाज के तरफ से बहुत बहुत मुबारकबाद और आज कांग्रेस पार्टी के तरफ से भी उनको बहुत बहुत मुबारक, क्योंकि हमने जब उनका काम चालू करे थे तो ईद थी. ईद के दिन, ईद मिलन के दिन हमने मुस्लिम समाज के तरफ से ईद मिलन के दिन उनको हार पिलाए थे और उसी दिन पाठिंबा दिए थे पूरे मुस्लिम समाज के तरफ से. इसलिए राजा भाऊ को हमने पहले कहा था कि आप लाखों की तादाद में जीत के आएंगे और हम पूरे समाज के तरफ से राजा भाऊ को बहुत बहुत मुबारकबाद देते हैं.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.